विद्यार्थी मित्र हो, आज आपल्या शाळेमध्ये इयत्ता चौथीचा विद्यार्थी यश सिद्धराम जाधव हा आपल्या शाळेच्या कर्तव्यदक्ष मुख्याध्यापिका, एक धाडसी नेतृत्व श्रीमती कटके कल्पना विमलनाथ यांची एक छोटीशी मुलाखत घेणार आहे, त्यांच्याशी गप्पा मारणार आहे. तर चला मग आपण पाहूया तो कशा पद्धतीने मुलाखत घेतोय ते. यश सिद्धराम जाधव.
नमस्कार, मी जाधव यश सिद्धराम, वर्ग चौथा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिटरगावचा एक विद्यार्थी आहे. आज आपण आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका, आदर्श शिक्षक, विद्यार्थीप्रिय शिक्षक, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आदर्श घेऊन शिक्षण क्षेत्रात कार्य करणाऱ्या, आम्हा विद्यार्थ्यांना अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणाऱ्या, आपल्या शाळेचा कारभार सांभाळणाऱ्या आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती कटके कल्पना यांच्याविषयी जाणून घेणार आहोत, त्यांची मुलाखत घेणार आहोत. तर मग चला आपण मॅडमशी संवाद साधूया. नमस्ते मॅडम, आपलं संपूर्ण नाव काय आहे?
माझे संपूर्ण नाव कटके कल्पना विमलनाथ आहे.
माझा पहिला प्रश्न, आपलं प्राथमिक शिक्षण व कुटुंबाविषयी काय सांगाल?
माझं प्राथमिक शिक्षण असंच तुमच्यासारख्या एका ग्रामीण भागामध्ये झालं आणि तेथील असा स्टाफ पण खूप छान होता आणि माझं प्राथमिक शिक्षण खूप छान झालं. आणि कुटुंबाविषयी सांगायचं म्हटलं तर माझे आई आणि वडील हे दोन्ही पण शिक्षक होते आणि माझे आजोबा पण शिक्षक होते. त्यामुळं शिक्षणाचा वारसा हा मला अगदी लहान वयापासूनच लाभलेला आहे आणि ते सर्व झाल्यामुळेच आज मी तुमच्यासमोर उभी आहे. एवढंच मी माझ्या कुटुंबाविषयी सांगू इच्छिते.
छान मॅडम. माझा पुढचा प्रश्न, तुम्ही शाळेत असताना सर तुम्हाला शिक्षा करायचे का?
हो, आमच्या काळामध्ये त्यावेळेस शिक्षा करायचे. आता शिक्षा बंद झाली, पण त्या काळी आम्हाला शिक्षा करायचे आणि कदाचित ती शिक्षा केल्यामुळेच आम्हाला एक दरारा आणि भीती असायची आणि म्हणून आम्ही आज पुढे गेलो असं मला वाटतं आहे.
छान मॅडम, आम्हाला शिक्षा केलेली आवडत नाही.
पण थोडासा धाक आणि दरारा असायला पाहिजे. शिक्षा जरी केलेली आवडत नसेल तरी कुठेतरी थोडासा धाक असला म्हणजे आपण थोडंसं व्यवस्थित वागतो असं मला वाटतं आहे.
तुमच्या बालपणीच्या विद्यार्थ्यांचे नावे व आठवण सांगा.
आम्ही जवळजवळ 40 विद्यार्थी आम्ही वर्गामध्ये होतो. त्याच्यामध्ये जवळजवळ मला वाटते आम्ही 40च्या 40 विद्यार्थी आज सगळ्या पदावर आहोत. कारण आमचं गाव जरी खेडं असेल तरी शिक्षणाबाबत खूप अग्रेसर होतं. खेळ आणि क्रीडा आणि शिक्षण. तर माझ्या मैत्रिणी जवळपास बऱ्याच मैत्रिणी शिक्षिका झालेल्या आहेत. कोणी वकील आहे, कोणी डॉक्टर आहे. तर माझ्या मैत्रिणीचे नावं म्हटलं तर एक वैजयंती आहे, कमला आहे, अश्विनी आहे, अशा भरपूर साऱ्या मैत्रिणी आहेत.
बर, मॅडमनी आपल्याला त्यांच्या मैत्रिणीविषयी सांगितलं. माझा पुढचा प्रश्न, तुमच्या आवडी काय काय आहेत?
माझी आवड, मला वाचनाचा छंद आहे आणि मला कोडी सोडणं आवडतं आणि तुमच्यासारख्या विद्यार्थ्यामध्ये रममाण व्हायला खूप आवडतं.
बर, माझा पुढचा प्रश्न, तुमच्या आठवणीतील एक गीत ऐकवा.
अवघडच प्रश्न विचारलास तू तर. मेहंदीच्या पानावर मन अजून झुलते ग, जाईच्या पाकळ्यावर अजून झुलते ग.
मॅडमनी आपल्यासमोर एक छान गीत सादरीकरण केले. माझा पुढचा प्रश्न, तुम्ही शिक्षण पेशा का निवडला?
मी आधीच सांगितलेलं आहे की आमच्या बालपणापासूनच आजोबा, आई आणि वडील सगळे शिक्षक असल्यामुळं आम्हाला तो शिक्षण आवडायचं. आई सर्व्हिस करून आले की आम्ही म्हणायचं, किती मोठं काम केलंस तू. तिला विद्यार्थी, ती पण खूप विद्यार्थीप्रिय होती. सगळे विद्यार्थी तिच्याकडे यायचे आणि ते पाहून आम्हालाही वाटायचं की आपणही असं काहीतरी बनावं आणि म्हणून मी शिक्षकी पेशा स्वीकारला.
बर, तुमच्या बालपणीचे आवडते विद्यार्थी कोणते?
आमची कन्याशाळा असल्यामुळं माझे आवडते विद्यार्थी सगळ्या मैत्रिणीच होत्या. आमच्या शाळेमध्ये मुलं कोणी नव्हतीच. तर माझी एक आवडती मैत्रीण होती मनीषा आणि वैजयंती. त्याच्यामधली ती मनीषा आज वकील झालेली आहे आणि वैजयंती ही शिक्षिका आहे. त्या खूप चांगल्या मुली होत्या आणि मित्र आणि मैत्रिणी चांगले असले की आपण पण तसेच बनतो पहा. त्याच्यासाठी आपले मित्र आणि मैत्रिणी हे दिसायला चांगल्या नाही तर त्यांची गुणं चांगली असायला पाहिजे. तर तुम्ही पण तसंच करायचं.
हो मॅडम, त्यांची एक आठवण सांगा.
मी खूप लहान होते. मी दुसरीला असताना तिचं शेत खूप लांब होतं आणि आपल्याकडे वेळ अमावस्या असते आणि मग मी तिच्याबरोबर खूप आवडीनं उल्हासानं गेली. पण तिथं गेल्यानंतर मग मी माझ्या आईपासून पहिल्यांदाच एवढ्या दूर गेली होती आणि मग तिथं गेल्यानंतर मला खूप रडायला यायला लागलं आणि मग तिच्या आईबाबांनी म्हटले असं रडायचं नाही. आणि मग त्यांनी मला जवळ घेतलं आणि मग मला त्यांची शेती दाखवली, मला तिथले सगळे शेतामधलं सर्व काही दाखवलं आणि मग मी खुश झाले. तर म्हणजे कसं लहानपणी आपण आईपासून जास्त दूर जात नाहीत म्हणून आपल्याला खूप वाईट वाटतं. पण असं काही नाही, शाळेतल्या मॅडम किंवा आपण ज्यांच्याजवळ जातो त्यांनी प्रेम लावलं की ते आपल्याला आईसारखंच प्रेम करतात. तर आपण पण त्यांच्यामध्ये समरस व्हावं असं मला वाटतंय.
बर. तुमच्या बालपणीचे आवडते शिक्षक कोण होते?
माझ्या बालपणीच्या आवडत्या शिक्षिका काटकर मॅडम म्हणून होत्या. त्या आम्हाला खूप समजून सांगायच्या आणि इतकं प्रेम करायच्या आमच्यावर. जसं साने गुरुजी जसं मुलांना विद्यार्थीप्रिय होते आणि ते प्रेम करायचे, तसंच त्या काटकर मॅडम पण आम्हाला खूप प्रेम करायच्या आणि तो प्रेमाचा वारसा मला त्यांच्यापासूनच लाभला आहे असं मला वाटतंय. त्या मला खूप आवडायच्या.
खूप छान मॅडम. तुम्हाला या माझ्या विद्यार्थ्यांसाठी कोणता संदेश द्याल?
मी मगाशीच सांगितलं की आपला मित्र कसा असावा, तर तसं तुम्हीसुद्धा कोणत्याही व्यक्तीमधले फक्त चांगले चांगले गुण वेचून घ्यायचे. त्यांच्या एखादा पिक्चर पाहिला असेल किंवा आपला एखादा मित्र असेल, एखादी मैत्रीण असेल, रस्त्यावरचं कोणी असेल, तर त्यांच्यामधले फक्त सर्वांनी तुम्ही चांगले गुण शोधून घ्या आणि चांगले गुण शोधलात आणि जर सकारात्मक वागलात तर तुम्ही नक्कीच आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल असं मला वाटतं. एवढाच संदेश मी देऊ शकते.
त्यांच्या विद्यार्थ्यांच्या आई वडिलांना कोणता संदेश द्याल?
त्यांच्या आईवडिलांना, पालकांना सांगायचं म्हणलं तर मी तर म्हणते सर्वात मोठी इस्टेट म्हणजे आपलं बालक, पाल्य. आपण काय करतो, शेती, घर, इतर कामामध्ये खूप व्यस्त होतो, पण ज्यावेळेस पाल्य जवळ आला त्यानं काय विचारलं की जा तिकडं, मला वेळ नाही असं म्हणतो. तर मला वाटतं की पालकांनी आपल्या विद्यार्थ्यासाठी जास्तीत जास्त वेळ काढावा. तो शाळेत जातो का, त्याला आज काय शिकवलं, या गोष्टी जर प्रत्येक पालकांनी जर नियमित पाहिल्या तर तुम्हीसुद्धा एक आदर्श विद्यार्थी बनाल आणि आदर्श ते पालक पण बनतील असं मला वाटतंय.
वा, खूप छान माहिती आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका कटके मॅडम यांनी दिली. त्यांच्या बालपणीच्या गोड आठवणी आपल्याला सांगितल्या. स्त्री फक्त मूल व चूल न सांभाळता प्रत्येक क्षेत्रात पुढे आहे हे मॅडमच्या कामावरून दिसून येते. या आपल्या मॅडमला आपली शाळा सांभाळण्याची हार्दिक अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.